त्याच्यामध्ये एक टर्म होती इन्क्युबेटर. आता हे इन्क्युबेटर काय असतं हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. हा, इन्क्युबेटर काय असतं हे लक्षात आलं पाहिजे. त्याच्यासाठी जे आपण आर्ट जे आपण आर्टिफिशियली हीट देऊन अंडी उबवतो, ज्यावेळेस आपल्याकडे मदर हेनचं प्रमाण कमी असेल किंवा मदर जास्त प्रमाणात अंडी उत्पादन असेल तर आपण इन्क्युबेटरच्या सहाय्याने आर्टिफिशियली एग्स हॅच करतो, त्याला म्हणायचं एग इन्क्युबेटर. ही जी बॉडी असते ती पूर्ण अल्युमिनियम बॉडी असते. ही जी इन्क्युबेटरची आहे ती पूर्ण अल्युमिनियम बॉडी असते आणि ह्याच्यावर टेम्परेचर मेंटेन करण्याची सिस्टीम असते. पहा, ह्याच्यामध्ये जे टेम्परेचर ठेवतो आपण ते किती टेम्परेचर ठेवणार एग इन्क्युबेट करण्यासाठी? पस्तीस चाळीस पर्यंत, पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत आपल्याला हे टेम्परेचर मेंटेन ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये अंडी कशा प्रकारे ठेवतो, अंडी कशा प्रकारे ठेवतो याची माहिती दिलेली आहे. हे जे ट्रे दिलेले आहे या ट्रे मध्ये अंडी ठेवल्या जातील. आता जवळपास आपलं जे इन्क्युबेटर आहे ते पस्तीस ते साठ अंडी ठेवू शकतो आपण, आपलं पन्नास ते साठ अंडी ठेवू शकतो आपल्या इन्क्युबेटर मध्ये पन्नास ते साठ अंडी. पण जे मोठमोठाले पोल्ट्री फार्म आहे त्याच्यामध्ये जवळपास पाचशे हजार अंडी बसतील एवढाले इन्क्युबेटर आहे. तर त्या ह्याच्या साईज नुसार त्याची व्हॅल्यू चेंज जाते, किंमत. हे जे हे जे ट्रेस दिसत आहेत तुम्हाला, या ट्रे मध्ये मध्ये अंडी ठेवली जातात. ही जे ट्रे दिसतात त्याच्यामध्ये अंडी ठेवली जातात. आणि ह्याच्यामध्ये दुसरा एक प्रकार, हा हा ट्रे आपल्या जे अंडी आहेत त्यांचे फॉगर सिस्टीम म्हणजे फॉगर्स पाणी पाणी ह्याच्यात ठेवलं जातं आणि वरून फॉगर्स असतात ह्याच्यामध्ये. ह्या ज्या फॉगर्सच्या साहाय्यानं ह्याच्यातलं बॉडी आपलं अंड्याचं टेम्परेचर प्लस जे ह्युमिडिटी आहे ती मेंटेन ठेवल्या जाते. सर, अंडी किती दिवस ठेवायची याच्यामध्ये? तर अंडी किती दिवस ठेवायचे? वीस ते बावीस दिवस. वीस ते बावीस दिवस झाल्यानंतर ऑटोमॅटिकली ह्याच्यातनं अंड्यातनं चिक्स बाहेर येणार आणि तो चिक्स आपण पोल्ट्री शेडवर रेअर करण्यासाठी ठेवला जाणार. ही झालं आर्टिफिशियल ब्रूडिंग, आपलं आर्टिफिशियल इन्क्युबेटर हॅचिंग. हे इन्स्ट्रुमेंट काय आहे? इन्क्युबेटर. लक्षात आलं? याचं टेम्परेचर किती ठेवलं जाणार? पस्तीस ते चाळीस डिग्री, पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस मध्ये. याच्यामध्ये ह्युमिडिटी आणि फॉगर सिस्टीम सुद्धा असते, जी की आपले अंड्यांना ह्युमिड म्हणजे मॉइश्चराइज ठेवण्यासाठी, एकदम हीट असली तर ती हीटनं पण राहणार नाही, त्यामुळं फॉगर सिस्टीम असते याच्यामध्ये. ही जी वरतून जे फॉगर्स लावलेली त्याच्यात ते बारीक ह्युमिड कंडिशन मेंटेन ठेवतात. हे जे दिसते तुम्हाला हा चार्ट, हा जो हे टेबल तो आहे टेम्परेचर दाखवतो. ज्यावेळेस आपण हे चालू करता त्याच्यामध्ये आपल्याला पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर ठेवणं आवश्यक आहे. लक्षात आलं?
वीस ते बावीस दिवसाचा सर्व हा प्रवास असतो. वीस ते बावीस दिवसामध्ये अंडी हॅच होतात. Artificial incubator, artificial hatching incubator लक्षात आलंय सगळ्यांच्या?
तर याची कॉस्ट काय असते?
ह्याची कॉस्ट आता हे साठ कोंबड्याचं जवळपास पस्तीस हजाराला गेलं, साठ अंड्यांचं पस्तीस हजार. तसं तुम्ही पाचशे ह्याचं घेतात, मोठमोठे जे आपले शेतकरी आहेत किंवा बिझनेसमन लोक असतात जे पोल्ट्री फार्म चालवतात त्याच्यामध्ये जवळपास हजार पाचशे किंवा पाच हजार एवढं प्रमाण मोठमोठे पण भेटतात.
सर, याला बंद करता येणार नाही का? आता चोवीस पंचवीस दिवसात चालू ठेवायचं ना, मग त्याला ट्वेंटी फोर आवर्स चालू ठेवावं लागेल.
हा, चालू ठेवावं लागतं ट्वेंटी फोर तास. नसलं तर तुम्हाला ह्याची सोय करावी लागते जनरेटरची, पण हे चालूच ठेवावं लागतं, बावीस दिवस चालू ठेवावं लागतंय जोपर्यंत. आता ह्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, एखाद्या वेळेस आज तुम्हाला दहाच अंडी भेटली पोल्ट्री फार्म मधनं, फ्रेश फ्रेश अंडी लागतात, आज दहाच अंडी भेटली तर तुम्ही ट्रे हे दोन तीन ट्रे दिले त्याच्यापैकी एकच ट्रे ठेवायचा, दहा अंडी. पुन्हा दुसऱ्या दिवशी तुम्हाला दहा वीस अंडी पुन्हा वाढली, परत त्याच्या दुसऱ्या दिवशी ती ठेवू शकता. म्हणजे वन बाय वन. असं नाही की आपल्याला बल्कमध्ये पन्नास ते साठच अंडी ठेवावं लागणार. आपला पोल्ट्री फार्म छोटा असला आणि तिथून पन्नास साठ अंडीत नाही निघली दिवसभराची, आणि यांना तर फ्रेश अंडी पाहिजे मशीनला, मग तुम्ही दहा ते वीस अंडी सुद्धा एका टायमाला ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी परत रिप्लेस करता. फक्त एका अंड्याचा लाईफ जो टाइम पिरियड आहे तो वीस ते बावीस दिवसाचा झाला पाहिजे. हम्म लक्षात आलं बेटा? गेलो.